मुंबईतल्या अंधेरी पश्चिम येथील वर्सोवा विधानसभा मतदारसंघात भाजप आणि शिंदेंच्या शिवसेनेत संघर्ष निर्माण होण्याची शक्यता आहे. वर्सोवा विधानसभा मतदारसंघात सध्या भाजपच्या भारती लवेकर आमदार आहेत, पण या मतदारसंघावर शिंदेंच्या शिवसेनेनं दावा केला आहे. वर्सोवा विधानसभा मतदारसंघातील शिंदेंच्या शिवसेनेचे विभाग प्रमुख अल्ताफ पेवेकर यांनी हा मतदारसंघ आपल्याकडे राखण्याची मुख्यमंत्र्यांकडे पत्राद्वारे मागणी केली आहे आणि त्या पार्श्वभूमीवर वर्सोवा विधानसभा मतदारसंघात भाजप आणि शिंदेंच्या शिवसेनेत वाद निर्माण होण्याची शक्यता आहे.
वर्सोवा विधानसभेमध्ये शिवसेनेला मानणारा मोठा वर्ग आहे. इथे 4 नगरसेवक शिवसेनेचे आहेत, 2 भाजपचे आहेत म्हणून आणि इथे स्थानिक कार्यकर्ते पण इथे मुस्लिम बहुसंख्य इथे मतदार आहेत आणि ह्या अनुषंगाने आम्ही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांकडे मागणी केलेली आहे की ही सीट महायुतीमध्ये शिवसेनेला मिळावी, जेणेकरून आपल्याला ही सीट काढण्यात खूप हे होईल, सोपं जाईल.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.